shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 16 मे, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी उपवास केल्याने भगवान गणेश तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. गणपतीची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत अत्यंत शुभ आणि चांगले मानले जाते. एकदंत म्हणजेच एक दात असणाऱ्या रूपाची या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्याने आनंद, समृद्धी मिळत असते, तसेच जीवनात समृद्धी ही कायम टिकून राहते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि गणपतीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. असे म्हटले जाते की या दिवशी श्री गणेश स्वतः पृथ्वीवरती त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. यामुळे गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, या पानाचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. या दिवशी सिद्धयोग, शिवयोग जो आहे तर तो तयार होत आहे आणि या योगामध्ये केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळं प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी हा एका पानाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, किंवा घरातील आर्थिक अडचणी दूर होण्याबद्दल असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर त्या कर्जातून मुक्त होण्याबद्दल तुमची इच्छा असेल, शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि म्हणून या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईटता असते. नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर असा गुपित शत्रू नष्ट करण्यासाठी, शत्रूचा त्रास जो आहे तर तो दूर होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ मिळत नसेल, यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा एक दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. देवी देवतांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला मिळत असतो आणि आपण या झाडासंबंधित जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा देखील आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तर असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट हा एक असं झाड आहे ज्यामध्ये असे म्हटले जाते की ते झाड घरात सुख आणि समृद्धी घेऊन येत असते. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीसोबतच मनी प्लांटचे झाड देखील बघायला मिळत असते. vastushasra नुसार जितकं महत्त्व तुळशी झाडाला दिले जाते तितकंच महत्त्व या मनी प्लांटच्या झाडाला देखील दिले जाते. याला पैसे आणणारं झाड म्हणून देखील ओळखले जाते. घर आणि ऑफिसमध्ये सगळीकडे तुम्हाला मनी प्लांट जो आहे तर तो बघायला मिळतो. लक्ष्मीच्या वास्तव्याचे प्रतीक जे आहे तर ते हे मनी प्लांटचे झाड जे आहे तर ते मानले जाते. ज्या घरामध्ये हे झाड लावलेले आपल्याला बघायला मिळते त्या घराची भरभराट होत असते, त्या घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहतो. आपल्या हिंदू धर्मात हे झाड अतिशय शुभ मानले जाते. ते घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आर्थिक स्थिरता आणत असते. तसेच घरामध्ये धन संपत्ती ही देखील आकर्षित करत असते.
आपण या झाडाच्या पानासंबंधित उपाय करणार आहे. मनी प्लांटचं पान जे असतं तर ते निसर्गाच्या 5 घटकांचे प्रतिनिधित्व करतात. अग्नी, वायू, पाणी, धातू आणि लाकूड आहेत. आणि म्हणून जे सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आकर्षित करत असते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मनी प्लांटचं पान जे आहे तर ते लागणार आहेत. घेताना चांगलं घ्या, कुठेही पिवळं पडलेलं, जळालेलं, खराब झालेलं असं पान घेऊ नका. एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे असेल तर गंगाजलने देखील तुम्ही धुवून काढू शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की दुर्वा, फुलं अर्पण करायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपण सर्वप्रथम श्री गणेशाला प्रसन्न केले तरच आपल्याला उपायाचा फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आता हे मनी प्लांट तर तुम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हे पान जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर त्या पानावर तुम्हाला चणा डाळ, ज्याला हरभरा डाळ असं देखील म्हटलं जातं, तर थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग तुम्ही तेल घाला, परंतु तूपच घालण्याचा प्रयत्न करा. यानंतर एका प्लेटमध्ये हा दिवा देखील तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड आहे तर तिथे सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतर तिथेच तुम्हाला हे मनी प्लांटचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. ठेवण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम घराचा मुख्य दरवाजा उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. उंबरठ्यावरती कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हे पान उंबरठ्यावरती तिथे बाहेरच्या साईडने ठेवायचं आहे. यानंतर या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. जे काही मंत्र स्तोत्र तुम्ही या दिवशी जी काही सेवा करत असेल तर ती सेवा करून घ्यायची आहेत आणि संपूर्ण दिवसभर हे पान तिथे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे.
सायंकाळी तुम्हाला 5 वाजल्यानंतरनं ते पान तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर त्या गायीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम गाईच्या कपाळावरती हळदीचा टिळा करायचा आहे आणि यानंतर हे पान तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी गाईची विशेष पूजा केली जाते. गाईला चणाडाळ आणि गूळ हा खाऊ घातला जातो. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण विशेष तिथीवरती गाईची पूजा करतो तेव्हा 33 कोटी देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. आणि आपण जेव्हा असं पान हे गाईला खाऊ घालतो तेव्हा देखील सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी, आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला मनी प्लांटच्या पानाचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, यावेळी जी chaturthi आलेली आहे तर ती शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि मनी प्लांटचं झाड देखील माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या झाडामध्ये साक्षात लक्ष्मी वास्तव्य करत असते आणि म्हणून या दिवशी हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होतं. तुमच्या घरामध्ये सुतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.